बातमी अभिनेता सलमान खान याच्या संदर्भात. सलमान खानला धमकी आलेली आहे. सलमान खानला घरात घुसून जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. वरळी पोलीस स्थानकामध्ये या संदर्भात गुन्हा दाखल झाला आहे. याआधी सुद्धा सलमान खानच्या घरावर गोळीबार झाला होता आणि आता पुन्हा एकदा सलमान खानला धमकी आली आहे. आता घरात घुसून मारू अशी धमकी आली आहे.
काल वरळी येथील ट्रॅफिक कंट्रोलच्या व्हॉट्सअप नंबरवर अभिनेता श्री सलमान खान यांच्याविषयी धमकीचा मेसेज आला होता. त्या अनुषंगाने वरळी पोलीस स्टेशनला तीनशे एकावन्न दोन तीन भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल आहे. पुढील तपास वरळी पोलीस करत आहोत.
तर सलमान खानच्या घराबाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
अभिनेता सलमान खान याला पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी मिळालेली आहे. ही धमकी जी आहे ही वरळी परि परिवहन विभागाच्या व्हॉट्सअप क्रमांकावर जी आहे ही धमकी आलेली आहे आणि याचा शोध घेणं जे आहे आता सुरू आहे. सध्या आपण आहोत सलमान खान याच्या घराबाहेर गॅलेक्सी अपार्टमेंट्स वांद्रे या ठिकाणी आता आपण आहोत आणि या ठिकाणी बघू शकतो दुपारची वेळ झालेली आहे. सुरक्षा कर्मचारी आहेत या ठिकाणी, मुंबई पोलीस देखील आहेत. खरं तर धमकीचा फोन आल्यानंतर हा परिसर जो आहे तो कुठेतरी पुन्हा एकदा शांत झालेला आहे, कारण की कोणतीही मुवमेंट असेल आणि कोणतंही या ठिकाणी समजा घटना घडली तर त्याबद्दल जी आहे त्वरित कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल आणि एकदम फास्ट ॲक्शन जी आहे त्या गोष्टीबद्दल घेण्यात येईल. सध्या आपण बघू शकतो गॅलेक्सी अपार्टमेंटच्या जवळ आहे. आज व्हॉट्सअप क्रमांकावर वरळी परिवहन विभागाच्या व्हॉट्सअप क्रमांकावर जी आहे धमकी मिळाली आणि ती अशी धमकी मिळाली आहे की सलमान खानची गाडी जी आहे ती आम्ही बॉम्बनी उडवू. खरं तर अशा धमक्या ज्या आहेत परिवहन विभागाच्या व्हॉट्सअप क्रमांकावर सातत्याने येत असतात, पण मात्र ही धमकी जी आहे सध्या सलमान खान यांना मिळालेली आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा चर्चा जी आहे ती रंगू लागलेली आहे की सलमान खानचा जीव घेण्यासाठी किंवा सलमान खान जिवंत नाही राहायला पाहिजे यासाठी कुठली गँग काम करत आहे का आणि यापाठी नेमका कोणाचा हात आहे, असे अनेक प्रश्न पुन्हा एकदा जे आहेत ते आता समोर उभे राहिलेले आहेत. हा फोन कोणाकडनं आला होता आणि तो का केलेला होता याचा शोध देखील शोध घेणं देखील जे आहे सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.
तर नेमकं प्रकरण काय आहे तेही पाहूयात. अभिनेत्याला बिश्नोईकडून अनेक वेळा जीवे मारण्याच्या धमक्या आल्यात. सलमान खानला गोल्डी ब्रारच्या नावानं धमकीचा ईमेल सुद्धा मार्च दोन हजार तेवीस मध्ये आला होता. दहा एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये धमकीचा फोन आणि तीस एप्रिलला मारून टाकू अशी धमकी आली. जून दोन हजार तेवीस मध्ये सिद्धू मुसेवालाप्रमाणे मारण्याची पत्राद्वारे धमकी आली होती. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये सलमानच्या गॅलेक्सी बाहेर गोळीबार सुद्धा झाला होता. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला मुंबई ट्रॅफिक पोलिसांना दोन कोटींची खंडणी मागणारा मेसेज आला होता. चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये पाच कोटींची खंडणी मागणी, ज्यात लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ असल्याचा दावा करण्यात आला.